गोंडवाना युवा महिला क्रांती सेना शाखा केळझर, वीरांगना राणी दुर्गावती कमिटी केळझर आणि वाघाई माता पेन ठाणा कमिटी केळझर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य गोंडी नृत्य कला व सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीपणे पार. कार्यक्रमाचे अध्यक्ष दगडोजी मडावी होते, तर मार्गदर्शक म्हणून नंदू भाऊ मसराम यांनी मार्गदर्शन केले. या महोत्सवाला सुनील भाऊ शिडाम, तालुका अध्यक्ष हिंगणघाट, नरेंद्र सूर्य, प्रतिभाताई मडावी, संजय भाऊ इरपाते, सचिन भाऊ मसराम, प्रवीण भाऊ मसराम, अजित भाऊ इरपाते, राजूभाऊ कर्नाके आणि रोहित भाऊ इरपाची, प्रदेश अध्यक्ष भारत आदिवासी पार्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात गोंडी नृत्याचे अद्भुत सादरीकरण, आदिवासी संस्कृतीच्या विविध पैलूंना उजाळा देणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थितांनी नृत्यांचा आनंद घेतला आणि सांस्कृतिक उत्सवाचा भरपूर आनंद घेतला. या कार्यक्रमाचे आदिवासी संस्कृतीच्या संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण पाऊल टाकले असून सर्व उपस्थितांनी या उत्सवाचे तन्मयतेने स्वागत केले.